नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता जानकी व ऋषिकेश आता पुन्हा या आपल्या आशीर्वाद बंगल्यामध्ये जाणार असतात, त्यामुळे त्यांचा पुन्हा छान प्रकारे गृहप्रवेश असा होणार असतो. तेवढ्यामध्ये आता जो काही आपला आदेश बांदेकर असतो तो ह्या ऋषिकेशच्या डोक्याला फेटा बांधतो आणि बोलतो की तू ज्या घरातून बाहेर पडला होता त्याच घरामध्ये आज सन्मानाने तुला आणि जानकीला घरामध्ये गृहप्रवेश करायचा आहे, असं हे बांदेकर आता ह्या आपल्या ऋषिकेशला बोलतात. तर ऋषिकेश आता त्यांच्या पायांचे आशीर्वाद घेतो आणि ऋषिकेश व आदेश बांदेकर दोघे एकमेकांच्या मिठीमध्ये पडतात. पुढे असं बघायला मिळतं की सुमित्रासुद्धा छान तयार झालेली असते. अवंतिका, सौमित्र, आजी हे सुद्धा छान तयार झालेले असतात. तेवढ्यात आता सुमित्रा बोलते की अजून कशी आली नाही आहे आणि इतका वेळ लागतो का यांना? तेवढ्यामध्ये आता सौमित्र बोलतो की आई थांब, येतील ते. तेवढ्यामध्ये आता सुमित्रा लगेच खूप खुश होऊन तयारच असते. आता हा सौमित्र जो असतो तो बोलतो की पहिल्यांदाच अशी सासू सुनेची वाट बघत असेल ना. तेवढ्यामध्ये आता ही अवंतिका जी असते, अवंतिका बोलते की आई तुम्ही काही खाल्लेलं नाही आहे, थोडं काहीतरी खाऊन घ्या चला बरं. आता इकडे सौमित्र ह्या आपल्या आईला समोरच्या सोफ्यावरती बसवतो आणि अवंतिका ही आता या सुमित्रासाठी खीर आणायला किचनमध्ये जाते. तेवढ्यामध्ये आता सारंग आणि ऐश्वर्या तिथे येऊन उभे राहतात. तर इकडे ही सुमित्रा बोलते की जोपर्यंत ह्या घरची लक्ष्मी पुन्हा घरात येत नाही ना तोपर्यंत मी काही खाणार नाही आहे. तेवढ्यात सारंग बोलतो की लक्ष्मी. आता अवंतिका लगेच सारंगकडे बघते. आता सारंग आपल्या आईसमोर जातो आणि बोलतो की आई तू कुणाला लक्ष्मी म्हणतेस? अगं ती लक्ष्मी नाही आहे, कायदाशीन आहे एक नंबरची आई तू त्या जानकीला. अगं ती जानकी खूप आमच्या आयुष्याचं वाटोळं करून टाकलं आहे तिने, तिच्यामुळेच हे घर बर्बाद झालेलं आहे, आयुष्याची माती झालेली आहे, असं सारंग आपल्या आईला बोलत असतो. सर्वजण सारंगकडे बघत राहतात. त्यानंतर सारंग पुन्हा बोलतो की आई तू हे विसरू नको, जानकी एक नंबरची ढोंगी बाई आहे आणि तू तिच्यावर विश्वास ठेवायला निघालीस, असं पण सारंग आपल्या आईला बोलतो. अगं ऋषिकेश सावत्र आहे आणि मी सक्का मुलगा आहे तुझा, असं जेव्हा हा सारंग या आपल्या आईला बोलतो तेव्हा मात्र ह्या सुमित्राने इतकं काही ह्या आपल्या सारंगचं थोबाड हाणलेलं असतं की काही मापच नाही आहे. इतकी मारत असते ही सुमित्रा, खूप काही मारते त्या सारंगला आणि बोलते की खबरदार, तुझ्या तोंडातून जर हे असं निघलं तर खबरदार, सांगितलं नाही म्हणशील. अरे जानकी आणि ऋषिकेशच्या वागण्यामधून तुला कुसळ दिसतं, तुझ्या बायकोच्या वागण्यातलं मुसळ दिसतं का तुला कधी का रे? असं पण इकडे सुमित्रा ही या आपल्या सारंगला बोलते. इतकी काही ही सुमित्रा भडकलेली असते, चांगलंच रौद्ररूप या सुमित्राने धारण केलेलं असतं. आणि हे सर्व ऐकून आता ऐश्वर्या तर आपल्या डोक्यालाच हात लावते, कारण आता सुमित्राने चांगलीच या सारंगची धुलाई केलेली असते.
आणि बोलते की तुला लाज कशी वाटत नाही, त्याला सावत्र बोलतोस आणि जानकीला तू काय म्हणालास? अरे तिच्यामुळे ह्या घराची बरबादी झाली. काल जर ती वेळेवर आली नसती ना, आज आपण ह्या घरामध्ये नसतो, ह्या रस्त्यावर असतो, रस्त्यावर. तिने आपल्याला सर्वांना वाचवलेलं आहे. तू असं ऐकणार नाही. आता तुला नाही मी आज शिक्षा दिली तर नावाची सुमित्रा नाही, असं म्हणत आता सुमित्राने एक खूप मोठा दांडा आणलेला असतो आणि इतकी काही ह्या सारंगला ती झाडूने मारत असते. झाडूच हातामध्ये असतो ह्या सुमित्राच्या. आणि आता सुमित्रा इतकी काही सारंगला मारते. आता सारंग एका कोपऱ्यामध्ये जाऊन बसतो आणि सारंग बोलतो की प्लीज आई मारू नको मला. अवंतिका व सौमित्र दोघे ह्या सुमित्राला धरतात आणि इकडे खुर्चीवरती आणून बसवतात. अवंतिका पुन्हा तिथून आतमध्ये जाते. आता इकडे सुमित्रा खूप रडत असते. सुमित्रा लगेच बोलते की सर्वात धाकटा म्हणून याचे मी खूप काही लाड केले, किती जीव लावलं याला आणि याने काय केलं, असं पण इकडे सुमित्रा ही रडतच आता बोलत असते. परंतु सुमित्रा ही आता पुन्हा या सारंगला पकडते आणि बोलते की एवढे कष्ट करून माझ्या जानकी सुमित्राने कंपनी भरभराटीस आणली होती आणि याने ती कंपनी पूर्ण मोडकळीस आणली. किती खस्ता खाल्ल्या त्या ऋषिकेशने तुझ्यासाठी, विसरलास का रे तू इतक्यात इतक्यात लगेच, असं पण इकडे सुमित्रा ही सारंगला बोलत असते. आता हा सारंगला काय करावं आणि काय नाही मात्र सुचत नसतं, कारण आता सुमित्राने सारंगची चांगलीच धुलाई केलेली असते. ऐश्वर्याला पण सुचत नसतं की काय करावं आणि काय नाही. त्यानंतर इकडे सुमित्रा बोलते की तू आभार मान की तुला या ऋषिकेशसारखा भाऊ मिळाला आहे. तू त्याचे पाय धू आणि ते तीर्थ म्हणून पे, असा भाऊ होणार नाही तुला. निघता निघ इथून, अजिबात थांबू नको इथे तू, असं पण इकडे आता सुमित्रा ही या सारंगला बोलते आणि निघ इथून आताच म्हणता सारंग लगेच पळतच आपल्या रूममध्ये जातो. इकडे पुन्हा अवंतिका व सौमित्र आईला शांत करतात. सुमित्रा खूप रडत असते. अवंतिका ही सुमित्राला पिण्यासाठी पाणी देत असते. त्यानंतर सुमित्रा आपल्या आईला पाणी देतो. आता इकडे सुमित्रा तर डोक्यालाच हात लावून बसते. तेवढ्यामध्ये आता गुलाब तिथे धावत पळत येतो. गुलाब बोलतो की अहो वहिनी साहेब आणि दादासाहेब आणि वहिनी हे दोघे आता घरी येत आहेत, खूप मोठी मिरवणूक काढलेली आहे सर्व गावकऱ्यांनी, असं गुलाब आता सर्वांना सांगतो. नानांना खूप आनंद होतो, सुमित्राला सुद्धा. सुमित्रा लगेच नानांकडे पळत जाते आणि नानांना बोलते की बघा गुलाब काय सांगायला आला, आपली जानकी आणि ऋषिकेश पुन्हा वाजत गाजत घरात आले आहेत. त्यानंतर इकडे आता सुमित्रा बोलते की त्यांचं स्वागत अगदी अगदी जंगी करायचं बरं का. आता इकडे नाना दरवाजाच्या जवळ येतात. गुलाब ह्या नानांना दरवाजाच्या जवळ घेऊन येतो. इकडे सर्वजण आता दरवाजामध्ये येतात. सुमित्रा बोलते की अगदी जंगी स्वागत करायचं बरं का त्यांचं. त्यानंतर आता इकडे आजी लगेच कोपऱ्यामध्ये जाऊन बसते. आता खूप मोठी मिरवणूक या आशीर्वाद बंगल्याच्या दाराशी आलेली असते. सर्वत्र ढोल ताशे असतात, बायका लेझिम खेळत असतात.
जेंट्ससुद्धा लेझिम खेळत असतात आणि अगदी ढोल ताशांच्या गजरामध्ये जानकी, ऋषिकेश आणि ओवी हे आता छान प्रकारे ह्या आशीर्वाद बंगल्यावर येऊन आता गृहप्रवेश करणार असतात. सौमित्र व अवंतिकासुद्धा खूपच खुश असतात, कारण जानकी, ऋषिकेश आणि ओवी आता छान तयार होऊन आलेली असतात. सुमित्राला तर खूप आनंद होतो. सुमित्रा ही जानकीकडेच बघत राहते, ओवी ही नाचत असते. नानांना सुद्धा खूप आनंद होतो. नानांच्या डोळ्यामधून आनंदाश्रू वाहू लागतात. इकडे आता सुमित्र लगेच या आदेश दादाला बघतो. सौमित्र बोलतो की आदेश दादा पण आलेत, वहिनी पण आल्यात. तेवढ्यामध्ये आता नाना या आदेश बांदेकरला या सुमित्राला दाखवतात. तर सुमित्रा खूप खुश होऊन त्यांच्याकडे बघते आणि आपल्या जानकीकडे सुद्धा. इकडे आता रूममध्ये सारंग ह्या आपल्या ऐश्वर्याला सांगतो की माझी आई खूप बदललेली आहे. अहो, अजूनपर्यंत एवढं मला कधीच मारलेलं नव्हतं, इतकं मारलं आईने मला आज. तर ऐश्वर्या लगेच बोलते की नशिबाने तर खूप फटके दिलेले आहे, परंतु आता तर तुमच्या आईने सर्वांसमोर मुलाला इतके फटके दिले. जाऊ दे, मी तरी कशाला बोलू, आता बोलून काही उपयोग राहिलेला नाही आहे. तेव्हाच तुम्ही बोलायला हवं होतं. का गप्प बसले तुम्ही? का गप्प बसून सहन केलं? तर सारंग लगेच बोलतो की मग काय मी माझ्या आईवर हात उचलायला हवा होता का? काय बोलतं तुम्हाला समजतंच का? असं भडकलेला सारंग या ऐश्वर्याला बोलतो. एकतर ह्या घरामध्ये आपली पडलेली नाही आहे आणि त्यामध्ये तुम्ही असं करताय. सर्वांसाठी आपण ओझं झालेलो आहे ह्या घरामध्ये, असं पण सारंग रडतच या ऐश्वर्याला बोलतो. आज सर्वांना ऋषिकेश दादाचं आणि जानकी वहिनीचंच कौतुक वाटतंय. तर ऐश्वर्या बोलते की अहो, कालपर्यंत आपलं कौतुक वाटत होतं आईंना आणि त्यांचा राग येत होता, परंतु आता तर परिस्थिती वेगळीच बदललेली आहे, असं पण इकडे ऐश्वर्या ही सारंगला सांगते. ज्या आईला माझ्या बाजूने मी इतके दिवस वळून घेतलं होतं, आज त्याच आई जानकीच्या बाजूने गेल्यात. या जानकीमुळेच माझ्या घरातील सत्ता, माझा रुबाब हे सर्व गेलेलं आहे. पाण्यात गेल्या सर्व गोष्टी, आता काही हातात राहिलं नाही, असंही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. तिची ह्या घराबाहेर असताना अवकात काय आहे तिची हे मी तिला दाखवून देणार आहे. आता घरात आल्यावर सुद्धा तीच गत करणार आहे. मी तिला अजिबात घरात आल्यावर बरं पाहणार नाही. तिच्या सर्व स्वप्नांची मी माती करून टाकणार आहे, असं पण इकडे ऐश्वर्या ही आपल्या मनाशी बोलते. आता ह्या ऋषिकेश आणि जानकीच्या मिरवणुकीमध्ये खूप बायका फुगड्या पण खेळत असतात आणि जानकी त्यांच्याकडे बघत राहते. नाना सुमित्रासुद्धा खूप खुश होऊन बघत असतात. तिकडे अवंतिका सौमित्रसुद्धा टाळ्या वाजवत असतात. अगदी छान ढोल ताशांच्या गजरामध्ये ही मिरवणूक आता काढलेली असते आणि ह्या मिरवणुकीमध्ये आपली जानकी व ऋषिकेश या आशीर्वाद बंगल्यावर आलेले असतात. त्यानंतर आता सुमित्रा ही खूप खुश होऊन जानकी ऋषिकेशकडे बघत राहते. त्यानंतर आपली जानकीसुद्धा आता ह्या मिरवणुकीमध्ये छान प्रकारे डान्स करत असते आणि जानकीच्या अंगावर सर्व फुलांच्या पाकळ्या पडत असतात. ओवीसुद्धा खूप डान्स करत असते.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता जी ऐश्वर्या असते ती ऐश्वर्या या आजीकडे जाते. आता आजीचा तर एक वेगळाच प्लॅन असतो. आजीला या ऐश्वर्याने दोन मातीचे पुडे दिलेले असतात आणि ते माती जी आहे दोन पिशवीमधील ती माती या ऐश्वर्याने या जानकीच्या अंगावरती वरतून टाकण्यासाठी सांगितलेली असते. त्यामुळे आता आजीची ती तयारी सुरू असते. त्यानंतर आता इकडे ही ऐश्वर्या बोलते की अहो किती मारलं मगाशी आईने. आता आजी बोलते की हो ना, खूपच मारलं बाई त्याने. आता इकडे ऐश्वर्या बोलते की अहो किती मारलं, हे कुणामुळे झालं? त्या जानकीमुळे झालेलं आहे, त्यामुळे आई तुम्ही एवढं करा, असं पण इकडे ही ऐश्वर्या ह्या आपल्या आजीला सांगते. त्यानंतर आता इकडे जानकी व ऋषिकेश इकडे दरवाजामध्ये येतात आणि सुमित्रा खूप रडत असते. सुमित्रा बोलते की जानकी व ऋषिकेश तुम्ही घरी आले, मला खूप अभिमान वाटला. आपली सुख म्हणजे काय असतं यामधील गौरीसुद्धा तिथे आलेली असते. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश आपल्या आईसमोर हात जोडतो. ऐश्वर्या ही साईडलाच उभी असते, सारंग पण असतो. तर ऋषिकेश आपल्या आईला बोलतो की आई तू फक्त चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवला, त्यामुळे हे सर्व झालं, बाकी काही नाही, असं पण इकडे ऋषिकेश आपल्या आईला बोलतो आणि बोलतो की माफी तर त्यांनी मागायला हवी, तू नाही आई, असं पण ऋषिकेश आपल्या आईला बोलतो. नाना खूप रडत असतात. सुमित्रा बोलते की अगदी माझ्या मनातलं बोललास रे. तेवढ्यात आता सुमित्रा व अवंतिकासुद्धा जवळच असतात. आता इकडे सुमित्रा ही सारंगला आपल्या जवळ बोलावून घेत असते. सर्वजण या सारंगकडे बघत राहतात. तर आता सारंग हा आपल्या आईकडे त्याला जावं की नाही असा प्रश्न पडतो, परंतु सारंग आता हळूहळू या आपल्या आईकडे जाण्यासाठी निघलेला असतो. त्यानंतर आता इकडे सुमित्रा या सारंगला बोलते की चल यांची माफी माग ह्या दोघांची. आता सारंग हा आपल्या आईला बोलतो की अगं आई मी काही केलं नाहीच आहे. तर सुमित्रा बोलते की काय म्हणाला, मी तुला काय सांगितलं की यांची माफी माग. तर तेवढ्यात ऐश्वर्या बोलते की आई तुम्ही त्यांना का ओरडताय, आणि अजून एक सांगते, आम्ही कुणाची दिशाभूल केलेली नाही आहे, त्यामुळे आम्ही कुणाची माफी मागणार नाही आहे, असंही ऐश्वर्या या सुमित्राला सांगते. त्यानंतर आता जानकी ह्या ऐश्वर्यासमोर जाते आणि बोलते की चुका काढायला तुझं आयुष्य गेलेलं आहे आणि आता काय म्हणतेस आम्ही चुका केलेल्या नाही. तुला मी काय म्हणले होते, मी माझ्या नवऱ्यासह मुलीसह वाजत गाजत पुन्हा ह्या घरामध्ये गृहप्रवेश करेल म्हणून. बघ माझा शब्द मी खरा करून दाखवला की नाही, असं पण ऐश्वर्याला ही जानकी बोलत असते. सर्वजण जानकीकडे बघत राहतात, कारण आज जानकीचा शब्द जानकीने खरा करून दाखवलेला असतो. आत्तापर्यंत जे जे काही ही ऐश्वर्या ह्या आपल्या जानकीला जी काही बोललेली असते ह्याची आठवण आता जानकीने ह्या ऐश्वर्याला करून दिलेली असते. आणि आता जानकी बोलते की बघ नावाची जानकी नाही, मी शब्द खरा करून दाखवलाय. तेवढ्यामध्ये आता सुमित्रा रडतच या सारंगकडे बघत राहते. आदेश बांदेकर आणि त्यांची बायको ते पण दोघे तिथे जवळ उभे राहून या जानकी ऋषिकेशकडेच बघत राहतात. तर जानकी बोलते की मी माझा शब्द पूर्ण केलाय, तुझ्या शब्दाचं काय? आता तरी स्वतःचा अहंकार सोड आणि बघ जरा एकदा, अख्खं गाव आमच्या पाठीशी आहे, असं पण इकडे आता ही जानकी या ऐश्वर्याला बोलते. आणि तेवढ्यात आता या गौरीचं लक्ष वरती असलेल्या आजीकडे जातं, कारण आजीवरून आता माती टाकणार असते ह्या जानकीच्या अंगावर. तेवढ्यामध्ये आता जानकी लगेच बोलते की आता गप गुमान राहा, नाहीतर बघ मग माझ्या इतकं बरं वाईट असणार नाही. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या लगेच बोलते की बघा, ही धमकी द्यायला आलेली आहे आणि हिची माफी मागायची आपण कशासाठी, असं पण इकडे ही ऐश्वर्या या सारंगला सांगते. सर्वजण ऐश्वर्याकडे बघतात. अहो सारंग, ही घर जोडायला नाही आली तर तोडायला आलेली आहे, परंतु शेवटच्या क्षणापर्यंत मी लढत राहणार आहे ह्या घरासाठी, असं ही ऐश्वर्या सारंगला सांगत असते. त्यानंतर आता इकडे जी काही आपली गौरी असते ती बोलते की वरती कोण आहे, नक्कीच काहीतरी गडबड आहे, असं पण गौरी आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये आता आजी लगेच बोलतात की ऐश्वर्यानी मला चांगलंच कामाला लावलं, नुसती माती टाकायची सांगितली, परंतु कधी टाकायची ते माहीत नाही ना, असं पण ही आजी आपल्या मनाशी बोलते. मी जी काही ही माती टाकणार आहे ती ह्या ऐश्वर्याच्या तोंडावर पडेल ना. तेवढ्यामध्ये आता ही आजी जेव्हा बोलत असते तेव्हा गौरी तिथे जाते. गौरी बोलते की आजी, सर्व दाराशी उभे आहेत आणि तुम्ही इथे काय करतात? तेवढ्यामध्ये आजी लगेच बोलते की हो, सर्व माणसं जमली आहेत, दिसतंय मला गर्दी खूप झालेली आहे. म्हणलं गर्दीत नको, वरून मिरवणूक छान दिसते म्हणून वरून बघत होते, बाकी काही नाही, असं पण आजी या गौरीला बोलतात. त्यानंतर इकडे गौरी बोलते की तुमच्या हातात काय आहे? तर इकडे आजी लगेच बोलते की कुठे, माझ्या हातात काही नाही. म्हणजे इकडे ही गौरी पुन्हा बोलते की आहे ना, तुमच्या हातात काहीतरी आहे आजी. आता इकडे आजी बोलतात की अगं काही नाही माझ्या हातामध्ये. त्यानंतर इकडे ऐश्वर्या बोलते की मला माहीत आहे, आम्ही हे घर वाचवायला खूप प्रयत्न केले आहेत, अगदी स्वतःला आम्ही गहाण टाकलेलं आहे, असं पण इकडे ही ऐश्वर्या आता या जानकीला सांगत असते. म्हणजे आता इकडे ही आपली जी ऐश्वर्या आहे ती लगेच हात जोडते आणि या सुमित्राला समोर बोलते की मी माझ्या आईंची माफी मागेल, परंतु तुझी नाही मागणार जानकी माफी मी, असं ऐश्वर्या ही बोलते. ही आजीबाई ती माती सगळं टाकून देते आणि ती माती आता ह्या ऐश्वर्याच्या डोक्यावरती येऊन पडते. ऐश्वर्या आणि सारंगच्या डोक्यावरती ती माती येऊन पडलेली असते आणि सर्वजण इतके काय हसत असतात. या ऐश्वर्याचा चेहरा अगदी पूर्ण काळा झालेला असतो, तिच्या चेहऱ्यावर पूर्ण माती असते. सर्वजण या ऐश्वर्या आणि सारंगच्या तोंडाकडेच बघत राहतात आणि ऐश्वर्या व सारंग दोघे एकमेकांकडे बघतात. तेवढ्यामध्ये आजी लगेच बोलतात की अगं बाई, हे काय झालं? सुमित्रा बोलते की हे काय झालं, वरती कोण आहे? आता जानकी आणि सर्वजण वरती बघतात तर आई म्हणजे आजी वरती असते. सुमित्रा बोलते की अगं आई, तू वरती काय करते? तेवढ्यामध्ये इकडे आता इकडे आजी बोलते की अगं वाळवण टाकायला आले होते मी, इकडे वाळवण वाळवायला आले होते, असंही आजी आता वरतून बोलत असते आणि सर्वजण खूपच हसत असतात, कारण आता ह्या ऐश्वर्या व सारंगची अवस्थाच तशी झालेली असते.
तर गौरी लगेच बोलते की अहो आजी, ह्या वयात तुम्ही खोटं बोलता? अहो ह्या मातीची पिशवी यांच्या हातात होती आणि ह्या काहीतरी करत होत्या, असं पण इकडे ही गौरी सर्वांना बोलते. त्यानंतर इकडे आजी बोलतात की नाही नाही, मी फक्त कुंडी टाकली होती मातीची, बाकी काही नाही, असं पण ही आजी आता सर्वांना सांगते. त्यानंतर आता इकडे ही जी काही ऐश्वर्या असते ती खूप रागाने या आपल्या आजीकडे बघत राहते. आजीलाही या जानकीच्या अंगावर माती टाकायची सांगितलेली असते आणि ती सारंग व ऐश्वर्याच्या अंगावर पडलेली असते. त्यानंतर इकडे ही जी काय आजी असते ती जानकीला बोलते की सॉरी बरं का जानकी, अहो तुमच्या गुंडीकडे बघा एकदा, गुंडीच्या अंगावर पडली ती माती, असं पण इकडे जानकी जेव्हा बोलते तर आता आजी लगेच बोलते की ही काळुंद्री कोण आहे मग आता. आणि लगेच आता इकडे ही आजी लगेच बोलते की अरे बाप रे, ही तर गुंडीच्याच अंगावर पडली. आणि तेवढ्यामध्ये आता सर्वजण हसत असतात. आता आजी लगेच बोलतात की अरे देवा, आता काही खरं नाही, आता ही ऐश्वर्या मला काही नीट जगून देणार नाही. तर जानकी लगेच बोलते की बघ, चांगलं जर पेरलं तर चांगलंच उगतं आणि चांगलं जर हे केलं तर बघ अशी तुझ्यासारखी अवस्था होते, असं पण जानकी आता सर्वांसमोर बोलते. आणि सारंग व ही ऐश्वर्या एकमेकांकडे बघतात. तर इकडे आता जे काही पाहुणे मंडळी आलेली असतात ते बोलतात की शेवटी विजय हा सत्याचाच होतो. तेवढ्यामध्ये ही ऐश्वर्या आणि सारंग तेथून निघून जातात. तर इकडे सुमित्रा बोलते की चला आजचा दिवस खास तुमचा आहे जानकी ऋषिकेश, चला, असं पण इकडे सुमित्रा ही त्यांना बोलते. इतकं सर्व होऊन सुद्धा हिने ह्या घरासाठी कधी साथ नाही सोडली माझ्या जानकीने. मनातला सर्व कडवटपणा बाजूला ठेवून ह्या घराच्या मदतीला जानकी कायम धावून आली, असं पण सुमित्रा सर्वांसमोर जानकीचं कौतुक करत असते. त्यानंतर आता इकडे सुमित्रा ही जानकीचं खूप तोंड भरून कौतुक करते आणि बोलते की खरोखर जानकी तू खूप चांगली आहेस, ऋषिकेश तू जानकीला घेऊन घरात ये, असं पण इकडे ही सुमित्रा जेव्हा बोलते तेव्हा मात्र जानकी घरात जायला निघते तर ऋषिकेश लगेच तिचा हात घट्ट पकडतो आणि नाही असं बोलतो. मानाने मी माझ्या बायकोला घरामध्ये घेऊन जाणार आहे, कारण तिला अपमान करून घराच्या बाहेर काढलं होतं, असं म्हणत आता ऋषिकेश लगेच जानकीला उचलून घेतो आणि इकडे जानकीला उचलून घेऊन इकडे आतमध्ये येतो. आता सर्वजण खूप आनंदित होत असतात, खुश होत असतात आणि खूपच हसत असतात. आता इकडे जानकीला ऋषिकेशने उचलून घेतलेलं असतं. आदेश बांदेकर हे सर्वांना बोलतात की चला वाजवा रे. आता जानकीला ऋषिकेश हा उचलून घेतो आणि इकडे आता घरामध्ये एंट्री करत असतो. सर्वजण खूपच खुश असतात. ओवीसुद्धा खूप डान्स करत असते, सुद्धा खूप आनंद होतो. इकडे सौमित्र व अवंतिकासुद्धा खूपच खुश असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आता ही जी काही आपली ऐश्वर्या असते, ऐश्वर्या बोलते की बघ मी तुला कसं या घरातून नाही पुन्हा बाहेर काढलं तर नावाची नाही, इतका काही मोठा खेळ मी आता खेळणार आहे, असं पण इकडे ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलत असते. आणि जानकी आता सौमित्र व अवंतिकाला बोलते की इथून पुढे जे तुमच्या खोलीमध्ये शिरले आहेत त्यांनी बाहेर निघायचं आणि पुन्हा जे पहिले होते त्यांनी जसं त्याच्या रूममध्ये राहायचं, असं पण इकडे आता ही आपली जानकी सर्वांसमोर बोलते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे.
तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.